ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचार रॅलीत वाहतूक कोंडीत अडकलेल्या ॲम्ब्युलन्सला महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी वाट मोकळी करून देत माणुसकीचं दर्शन घडवलंय. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची सर्वत्र धूम सुरू असून सर्व उमेदवार मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रचार रॅली, बाईक रॅली, मतदारांशी संवाद असे विविध पर्याय अवलंबत आहेत. कल्याण पूर्वेत देखील आज कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचार रॅलीचं आयोजन केलं होतं. कल्याण पूर्वेतील श्रीराम टॉकीज येथून निघालेली ही रॅली खडेगोळवली मार्गे आंबेडकर चौक, शिवाजी चौक, राजाराम चौक मार्गे चिंचपाडा रोड येथे रॅली आली असता या ठिकाणी एक ॲम्ब्युलन्स वाहतूक कोंडीत अडकली होती. ही बाब श्रीकांत शिंदे यांच्या निदर्शनास येताच त्यांनी माईकवर अनाउन्समेंट करत कार्यकर्त्यांना त्या ॲम्ब्युलन्सला रस्ता करून देण्याच्या सूचना केल्या. यामुळे भर प्रचारात देखील श्रीकांत शिंदे यांनी माणुसकीचं दर्शन घडवलं. लोकसभेच्या पाचव्या टप्प्याचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला असून कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी जोरदार प्रचाराला सुरुवात करत प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. आज कल्याण पूर्व भागात महायुतीची प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीला कार्यकर्ते आणि नागरिकांनी रेकॉर्ड ब्रेक गर्दी केली. कल्याण पूर्वेतील शिवसेना, भाजपा, मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्षांचे कार्यकर्ते रॅलीत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यात महिलांची संख्या लक्षणीय होती. तर ठिकठिकाणी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं गेलं. जेसीबीतून फुलांचा वर्षाव आणि फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.